जर तुमचा जन्म एकवीस मे ते वीस जून दरम्यान झाला असेल तर सूर्य राशीनुसार तुमची राशी मिथुन आहे आणि चंद्र राशीनुसार जर तुमच्या नावातील अक्षरे का, की, कु, घ, न, छ, के, को आणि ह असतील तर तुमची राशी मिथुन आहे. आणि यावेळी वेबदुनिया तुमच्यासाठी काही खास घेऊन आला आहे. दोन हजार पंचवीस मधील तुमची कारकीर्द, व्यवसाय, प्रेम जीवन, शिक्षण, कुटुंब आणि आरोग्याची स्थिती आपण तपशीलवार जाणून घेऊया. तर मे दोन हजार पंचवीस पर्यंत गुरुचे बाराव्या भावातून होणारे गोचर शिक्षण आणि नोकरीसाठी उत्तम आहे. लव्ह लाईफच्या दृष्टीने हे वर्ष चांगले राहील. मे दोन हजार चोवीसच्या मध्यांतर वैवाहिक जीवन आनंदी होईल. दररोज दुर्गा पूजा करावी. शुभ दिवस बुधवार असेल आणि भाग्यशाली रंग हिरवा आणि भगवा आहे. यासोबतच ओम दुम दुर्गाय नमः किंवा ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला सुख समृद्धी मिळेल. आता आपण वार्षिक कुंडली तपशीलवार जाणून घेऊया. तर सर्वात आधी वर्ष दोन हजार पंचवीस मिथुन राशीच्या लोकांचे करिअर आणि व्यवसाय कसे असेल तर तुमच्या कुंडलीत शनी हा आठव्या आणि भाग्याच्या घराचा स्वामी आहे आणि आता एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी तुमच्या कर्माच्या दहाव्या घरात प्रवेश करणार आहे आणि या घरामध्ये असलेल्या शनीची दृष्टी तुमच्या बाराव्या भावात, चौथ्या भावात आणि सातव्या भावात आहे. तर दशम भावातील शनी नोकरी आणि व्यवसायात प्रगती देईल. नोकरीत बढती मिळण्याची दाट शक्यता आहे आणि तुमचा पगारही वाढेल. नोकरदार लोकांना ऑफिसमध्ये त्यांच्या टीमकडून पूर्ण सहकार्य मिळेल. जर तुम्ही व्यापारी असाल तर हे वर्ष गेल्या वर्षीपेक्षा चांगलं नफा देणार असेल. तसेच पूर्वी केलेल्या इन्व्हेस्टमेंट मधून आपल्याला फायदा होईल. गुरु आणि शनीच्या प्रभावामुळे तुम्हाला जास्त कष्ट करावे लागणार नाहीत. एकूणच नवीन वर्ष तुमच्यासाठी करिअर, नोकरी आणि व्यवसायासाठी खूप चांगले जाणार आहे. आता बघूया मिथुन राशीच्या लोकांचे शिक्षण. तर मे दोन हजार पंचवीस पर्यंत गुरुचे बाराव्या घरातून होणारे संक्रमण शिक्षणासाठी चांगले आहे. या काळात तुम्ही उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशात देखील जाऊ शकता. नंतर जेव्हा गुरु मिथुन राशीत प्रवेश म्हणजे की तुमच्या कुंडलीच्या पहिल्या घरात प्रवेश करेल तेव्हा शिक्षणात अडथळे येऊ शकतात. परंतु एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी राहू मिथुन राशीच्या नवव्या घरातून प्रवेश करेल, ज्यामुळे शिक्षणातील अडथळे दूर होतील. जर तुम्ही शालेय विद्यार्थी असाल तर तुमच्या आवडीचे कॉलेजमध्ये प्रवेश मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही कॉलेजमध्ये शिकत असाल तर तुमच्या उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळू शकेल. तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर यश मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि तुम्हाला फक्त दोन गोष्टी कराव्या लागतील. पहिली म्हणजे कठोर परिश्रम आणि दुसरे म्हणजे तुम्हाला गुरूंचे उपाय पाळावे लागतील. आता बघूया की दोन हजार पंचवीस हे मिथुन राशीच्या लोकांचे विवाह आणि कौटुंबिक जीवन कसे राहणार आहे. तर वर्षाच्या सुरुवातीनंतर चौदा मे पर्यंत ही स्थिती राहील. चौदा मे रोजी गुरु पहिल्या भावात प्रवेश करेल. पहिल्या घरातून हा ग्रह पाचव्या आणि सातव्या घराला अनुकूल राहील. त्यामुळे जर तुम्ही अविवाहित असाल तर यावर्षी तुमचे लग्न निश्चित होईल. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमचे वैवाहिक जीवन आनंदी होईल आणि कुटुंबात सुख समृद्धी वाढल्यामुळे आनंदाचे वातावरण राहील. तुम्ही गुरुवार चौदा मे दोन हजार चोवीस पर्यंत उपवास करा आणि घरातील आणि कुटुंबातील परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न करा.
आता मिथुन राशीच्या लोकांचे प्रेम जीवन, लव्ह लाईफ कशी असेल? तर चौदा मे रोजी जेव्हा गुरु ग्रह तुमच्या राशीच्या पहिल्या घरात असल्याने तुमच्या पाचव्या आणि सातव्या भावात दिसेल तेव्हा प्रेम प्रकरणांमध्ये चांगले काळ सुरू होईल. एकमेकांवरील प्रेम आणि विश्वास वाढेल. हे शक्य आहे की तुम्ही लग्न करण्याचा निर्णय देखील घेऊ शकता. अशा परिस्थितीत तुमच्या समस्या कमी होतील. तसेच शुक्राचे गोचर यामध्ये मदत करेल. तथापि प्रेमाच्या बाबतीत कोणताही निर्णय घेण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. मुलांनी शुक्राचे उपाय करावे आणि मुलींनी आधी करिअरवर लक्ष केंद्रित करावे. तसंच बघूया आता की आर्थिक पैलू कसा राहील, आर्थिक पक्ष काय म्हणतोय. तर नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये राहू आणि केतूची राशी परिवर्तनमुळे तुम्हाला लाभ होईल. पूर्वीपेक्षा आर्थिकदृष्ट्या मजबूत व्हाल. तथापि तुम्हाला तुमच्या अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल, कारण वर्षाच्या सुरुवातीपासून मे महिन्याच्या मध्यापर्यंत धनाचा कारक गुरु तुमच्या बाराव्या भावात असेल. मे नंतर तुम्ही जमीन किंवा इमारत खरेदी करण्याचा विचार करू शकता. तथापि मालमत्तेची कसून तपासणी करणे सुनिश्चित करा. शेअर बाजारात वर्ष संमिश्र असेल, पण सोन्यात गुंतवणूक करत असाल तर हा काळ चांगला आहे. तसंच या प्रकरणात गुरु आणि बुध तुम्हाला साथ देईल. आता मिथुन राशीच्या लोकांचे आरोग्य बघूया. तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे वर्ष सरासरीचे असेल. पहिल्या सहा महिन्यात आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. संतुलित जीवनशैलीचं अवलंबन करावं लागेल, तरच आजार टाळता येतील. कोणताही गंभीर आजार नसला तरी शरीरातील काही वेदनांमुळे तुम्ही त्रस्त असाल. पोटात काही समस्या असू शकतात. अनावश्यक काळजीमुळे समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे तुमच्या मानसिक आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. नियमित ध्यान करा आणि शनी आणि केतूचा उपाय करा. दोन हजार पंचवीस हे वर्ष मिथुन राशीसाठी चांगले जावे यासाठी खात्रीशीर उपाय काय आहे ते बघून घेऊ. दररोज गाईला हिरवा चारा खाऊ घाला. बुधवारी दुर्गादेवी मंदिरात जाऊन जास्वंदीची फुले अर्पण करा. बुधवारी मुलींना खाऊ घाला. तसंच दर मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात किंवा शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जा. या वर्षीचा तुमचा भाग्यवान क्रमांक पाच आहे. भाग्यवान रत्न पन्ना आणि मोती आहे. भाग्यशाली रंग हिरवा, पिवळा आणि भगवा आहे. वार बघायचा भाग्यवान तर बुधवार आहे आणि भाग्यशाली मंत्र ओम दुम दुर्गाय नमः आणि ओम गणेशाय नमः.